राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पीएम किसान, नमो शेतकरी, लाडकी बहीण योजना, पिक विमा अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. सन दोन हजार तेवीस चोवीस खरीप हंगामामध्ये जास्त पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते, म्हणून मतदारसंघातील सर्व बाधित शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी एकोणवीस लाखांचा पीक विमा मंजूर झाल्याची माहिती माजी आमदार यशवंत माने यांनी दिली. शेतकरी मित्रांनो, मोहोळच्या शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटींचा पीक विमा मंजूर झाला. बावीस हजार शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटींचा पीक विमा अनुदान आज बँक खात्यात जमा होणार. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील, तुमच्या जिल्ह्यातील देखील अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. मिनी ट्रॅक्टर उपसाधनांसाठी अर्जांची मुदत एकवीस मे पर्यंत आहे. मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने याची कमाल किंमत तीन लाख पन्नास हजार रुपये राहील. त्यामध्ये नव्वद टक्के शासकीय अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. खताच्या लिंकिंगवर विक्रेत्यांचा बहिष्कार, शेतकऱ्यांची लाखोंची लूट होत आहे. विक्रेत्यांनी नोंदविला आहे संताप. अनाथ बालकांना मिळत आहेत महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. कोरोना काळात आईवडिलांचा मृत्यू झालेल्या बालकांना मिळत आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचा लाभ. अवकाळीने नुकसान, पिकासह बागायतीची देखील मोठी हानी. अनेक भागात गारपीट, वीज पुरवठा खंडित. जामनेर, धरणगाव, एरडोला येथे जनावरांचा मृत्यू. मक्का, ज्वारी, कांदा पिकांना मोठा फटका बसला. जळगाव जिल्ह्यातील अपडेट आहे. आपले सरकार महागले, सी एस सी सेंटर महागले आहेत. आता ऐंशी रुपये दरवाढ. दाखले प्रमाणपत्रासाठी शंभर रुपये मोजावे लागणार. वर्षभरामध्ये दीड हजार जणांनी घेतले मालकिनीच्या नावे घर. महिलेचा सन्मान, शासनाकडून देखील दिले जाते सवलत. कोकणात मेघना गर्जनासह हलक्या पावसाची शक्यता देण्यात आली. आज रात्री मेघनासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील अपडेट. सरकी बियाणे प्रतिबॅग सदोतीस रुपयांनी महागले. आता शेतकऱ्यास मोजावे लागणार नऊशे एक रुपये. आधीच्या ओबीसी आरक्षणानुसार चार महिन्यात निवडणुका घ्या. मिनी विधानसभेचा मार्ग आता मोकळा. चार आठवड्यात अधिसूचना काढा. सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. घरकुलासाठी पन्नास हजार रुपयांची वाढ, पण सौर पॅनलची आडकाठी. प्रधानमंत्री आवास योजना हिंगोली जिल्ह्यात एकोणपन्नास हजार दोनशे सहासष्ट लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाचा लाभ मिळाला. कळमनेर तालुक्यात कपाशीसह तुरीचे पेरणी क्षेत्र वाढणार. खरीप हंगाम पेरणी नियोजन अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील.
राज्यातील हजारो एस टी महिला कर्मचाऱ्यांना दिलासा, आता दिवसामध्येच काम मिळणार. अनाथांना मिळत आहे दर महिन्याला दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि या योजनेला आता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना असे नाव देण्यात आले. सात लाख सत्त्याण्णव हजार लाभार्थ्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण. वाशिम जिल्ह्यातील अपडेट, ई के वाय सी सुरू, नोंदणी नक्कीच करा. कोणीही धान्यांपासून वंचित राहू नये याकरिता ई के वाय सी गरजेची आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत अंतिम मुदत दिली असली तरी अद्यापही राशन कार्ड धारकांचे म्हणजेच की राशन कार्ड धारकांची राशन दुकानांमध्ये ई के वाय सी अद्यापही सुरूच आहे. त्यामुळे जे लाभार्थी राहिले असतील त्यांनी तातडीने नोंदणी करावी असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी बाळासाहेब दराडे यांनी केले आहे. अवकाळी पावसामुळे एकशे दहा हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, मोताळा मेहकरमध्ये हानी, कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट, तुमच्या जिल्ह्यात देखील नुकसान झाले आहे का? तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. अवकाळीच्या उन्हाळी पिकांना तडाखा, पंचनामे करण्याच्या कृषी अधिकाऱ्यांना सूचना. आठ मे आणि नऊ मे रोजी म्हणजेच की आज आणि उद्या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाचा येलो अलर्ट देण्यात आला. मेघनासह वादळी पावसाची हजेरी आणि गारपीट. भुसावळ, यावला, मुक्ताईनगर तालुक्यात वादळी पाऊस, वरणगावला कोसळल्या गारा, हजारो हेक्टरवरील केळींचे नुकसान. व्यायाम शाळेमध्ये काढा जोर बैठका, चौदा लाखांचे अनुदान मिळणार, याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चालू हंगामामध्ये हरभऱ्याचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. सरकारने यंदा हरभऱ्याला पाच हजार सहाशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र सध्या हरभऱ्याला सरासरी पाच हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे. हरभरा बाजारावर वाढत्या आयातीचा दबाव आहे. सरकारला यंदा हमीभावाने खूपच कमी हरभरा मिळत आहे, त्यामुळे भविष्यामध्ये किमती नियंत्रणात आणण्यासाठी सरकार आयात वाढवत आहेत. महाराष्ट्रात आजही वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळणार, या जिल्ह्यांसाठी दक्षतेचा इशारा देण्यात आला. जिल्ह्यांच्या याद्या पाहणार आहोत. तर उर्वरित राज्यात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. हवामान विभागाने आज देखील येलो अलर्ट देण्यात आला. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात संपूर्ण राज्यात जवळजवळ तुरळक ठिकाणी वादळी पाऊस गारपिटीने हजेरी लावली होती. ढगाळ आकाश आणि पावसाची हवामानामुळे तापमानात सातत्याने घट पाहायला मिळत आहे. आज देखील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड येथे जोरदार वादळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आला. कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि नंदुरबार येथे वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. येथे येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. भात शेती आणि वीट उत्पादक व्यावसायिकांना देखील याचा मोठा फटका बसला आहे. राज्य सरकारने राशनवरील धान्य वाटपांसाठी पुढील महिन्यांचे धान्य आदल्या महिन्यात याच महिन्यात अखेरच्या तारखेपर्यंत उचलावे असे सक्त निर्देश दिलेत. मात्र भारतीय अन्न महामंडळाकडून धान्याचा पुरवठा वेळेत न झाल्याने जिल्ह्यातील मे महिन्यांचे राशन सुमारे आठ हजार टन धान्य उचलता आले नव्हते. परिणामी ग्राहक धान्यांपासून वंचित राहण्याची भीती व्यक्त करण्यात आली. याबाबत जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे मुदतीसाठीच मागणी केली होती. त्यानुसार आता राज्य सरकारने मे महिन्याचे धान्य उचलण्यासाठी सतरा मे पर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. या ठिकाणी बघू शकता, या जिल्ह्यातील अपडेट आहे. राज्यात महिलांसाठी सुरू असलेल्या लोकप्रिय लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली. या योजनेत एक हजार पाचशे रुपयांऐवजी दोन हजार शंभर रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या काळात दिलं होतं. मात्र आता ते शक्य नाही असे स्पष्टीकरण महायुतीचे मंत्री संजय शिरसाट यांनी केलं आहे. सहा महिन्यांपूर्वी सत्तेत आलेल्या महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना एक हजार पाचशे रुपयांवरून थेट दोन हजार शंभर रुपये म्हणजेच की एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं. पण यावर अजून निर्णय झाला नाही. दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये देता येणार नाहीत, वस्तुस्थिती स्वीकारा असे स्पष्टपणे वक्तव्य मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट केले. पीएम किसान सन्मान निधीचा पुढील वीसवा हप्ता शेतकरी मित्रांनो तुम्हाला कधी मिळणार याबद्दलची छोटी अपडेट आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मागील हप्त्यांचा विचार केला तर सरकार दर चार महिन्यांनी हप्ता जमा करते. योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित झाला. त्यानुसार वीसवा हप्ता जून दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजेच की जून महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. याबाबत सरकारने अद्यापही अधिकृत तारीख घोषणा केली नाही, पण लवकरच याबाबत घोषणा होण्याची अपेक्षा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल, त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता नागरिकांना प्रश्न पडला आहे की भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणाव सुरू असून भारत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे नऊ अड्डे नष्ट केले आहेत. त्यानंतर आता युद्ध पेटणार अशी चर्चा असतानाच उर्वरित I P L स्पर्धा रद्द होणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. यावर बी सी सी आयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार I P L सध्या रद्द केले जाणार नाही. नियोजित वेळापत्रकाप्रमाणेच ही स्पर्धा सुरू ठेवली जाईल असे स्पष्ट केले जात आहे.
दोन हजार चोवीस वर्षभरामध्ये किती महागलं सोनं आणि आजचा सोन्याचा भाव काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? सोन्याच्या दरात आजही प्रचंड वाढ नोंदवण्यात आली आहे. भाव थेट एक लाखांच्या जवळ पोहोचले आहेत. सोन्यात आज पाचशे पन्नास रुपयांनी वाढ झाली असून वर्षभरात यामध्ये जवळपास अठ्ठावीस हजारांची वाढ नोंदवण्यात आली. गेल्या वर्षी या काळामध्ये सोन्याचा भाव एकाहत्तर हजारांच्या जवळपास होते. याच दरम्यान आज मुंबईत चोवीस कॅरेट सोन्याचे भाव प्रति दहा ग्रॅमसाठी नव्याण्णव हजारांवर आहेत, तर बावीस कॅरेट सोने नव्वद हजार सातशे पन्नास आणि अठरा कॅरेटचे सोने चौऱ्याहत्तर हजार दोनशे पन्नास रुपयांवर आहे.